माझा कट्ट्यावर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. गेल्या काही महिन्यांपासून ज्या बीड परळीच्या नावाभोवती एक नकारात्मक वलय निर्माण झालंय, त्याच बीड आणि परळीमधून येणारा एक तरुण उद्योजक नेमकं काय करतोय, कशा पद्धतीनं महाराष्ट्राच्या उद्योग जगतात मोलाचं योगदान देतोय, या संदर्भात आपण भरत गीते यांच्याकडून जाणून घेतोय. गप्पांना पुन्हा सुरुवात करूया.
तौरल हे नाव जे आहे ते काय, कसं आलं ते?
आमचे जे बिझनेस पार्टनर आहेत ना, त्यांना ते तौरसचं फार वेड आहे. ते शिंगावाला जो असतो तर ते शिंगामध्ये अग्रेशन आहे म्हटले.
हां,
मग मी म्हणलं चालेल, तौरस आणि अल्युमिनियम तौराल.
अच्छा
आणि भारताला काहीतरी करायचं म्हणून त्यावेळेस काय भारत झाला नव्हता, इंडियाच होता, त्यामुळे भरतचा भारत, त्यामुळे इंडिया, असं तौराल इंडिया नाव तयार झालं.
अच्छा. आणि मग आता तौरलचं ऑफिस आणि हे सगळं कुठं आहे? तुमचं प्रोडक्शन कुठं होतं
आम्ही आता चाकणमध्ये तीन लाख स्क्वेअर फीट एरियामध्ये हे उत्पादनं सगळी करतो. एक सातशे ते आठशे लोक काम करतात आमच्याकडे. आणि चाकणमध्ये फेज टूमध्ये जी पंचतारिक एम I D C म्हणून गाजली जाते किंवा नावाजली जाते, त्या एम I D सीमध्ये आम्ही फेज टूमध्ये काम करतोय, साधारणतः तीन लाख स्क्वेअर फीट ह्या एरियामध्ये. आणि उत्पादन एवढी वाढली की ती जागा कमी पडायला लागली, त्यामुळे आता पुढे काय ह्याच्यासाठी एक्सपान्शन.
आता? म्हणजे आता तुम्ही कुणाकुणाला तुमचं जे तुम्ही बनवताय, काम करताय, प्रोडक्ट्स बनवताय, ते बेसिकली ऑटो ऑटोमोबाईल इंडस्ट्रीसाठी आहे?
नाही, मी म्हणेल ती पूर्णपणे खरं तर नॉन ऑटोमोटिव्ह आहेत.
बर,
एनर्जी आहे, डिफेन्स आहे, एरोस्पेस आहे, हेल्थ केअर आहे.
तिथं कुठं वापरले जातात तुमचे प्रोडक्ट्स?
डिफेन्समध्ये मी सांगेल की सारथ टँक आपल्याला माहिती असेल, ज्याप्रमाणे त्याचं नाव सारथी आहे कृष्णासारखा, त्याप्रमाणे तो युद्ध पातळीवर आपल्या बॉर्डरला जाऊन जी आपली सैनिक जखमी होतात ना, त्यांना वापस घेऊन येण्याचं राहत कार्यापर्यंत काम करतो.
हम्म हम्म
फार महत्वाचा टँक आहे तो.
हम्म हम्म हम्म
टँक पूर्णपणे भारतात बनायला लागला. त्याचे सगळे फोर्जिंगचे पार्ट असतील, त्याचे मेटल शीटचे असतील, पत्रा असेल, सगळं त्याचं बॉडी बनायला लागली. पण इंजिन ब्लॉक जो आहे, जो सिक्स सिलेंडर एकशे सत्तर केजीचा ब्लॉक आहे असा मोठा, ज्याच्यामध्ये पिस्टन फिरतात आणि तो गाभा आहे.
हम्म
कुठल्याही वाहनाचा गाभा इंजिन आणि इंजिन मधला इंजिन ब्लॉक, तो इंजिन ब्लॉक आणखी पण रशियावरनं येत होता.
हम्म
चौतीस वर्षाची रशियाची इम्पोर्ट सायकल आपण दोन हजार वीस मध्ये बंद केली. तो पहिल्यांदा एकशे सत्तर केजीचा जटिल part right from engineering, simulation, design त्याचं पूर्णपणे भारतात केलं. आणि हा पार्ट आपण मागच्या तीन ते चार वर्षामध्ये सातशे ते हजार एवढ्या प्रमाणामध्ये दिलाय. एवढे आपले इंजिन जे आहेत तेवढे ते सारथ टँक बनवतायत.
हम्म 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 हे झालं डिफेन्सच्या बद्दल. अशाच पद्धतीनं स्पेसमध्ये कुठं कसा वापरला जातो अल्युमिनियम?
स्पेसमध्ये इस्रोमध्ये पण बरेचसे पार्ट आहेत, ते फार छोटी असतात, त्याच्यामुळे आमच्याकडे येत नाहीत. आम्ही काय आहे की नेहमीच नावाजली गेलो ती मोठी पार्ट बनवतो, तर आम्ही नेहमीच म्हणतो अरे छोटी पण बनवूया, <laughs> पण तुम्ही या तर.
हम्म.
पण एरोस्पेसमध्ये जी आपली शक्ती इंजिन आहे हेलिकॉप्टर, त्याच्यामध्ये सुद्धा बरंचसं ॲल्युमिनियम लागतं. गिअर केस असतील, काही हे असतील, ते एच एल बरोबर आमचं बोलणं सुरू आहे, त्यांच्याबरोबर आमचे काही सामंजस्य करार पण झालेले आहेत. मी जसं म्हटलं करार झाले तरी ते दाखवायला मला नको वाटतं, जोपर्यंत प्रोडक्ट येत नाही त्याबद्दल मी जास्त काही बोलत नाही.
पण तुमची ख्याती आहे ते मोठे.